किंवा आम्ही टीम अप होऊन दुसऱ्याला त्रास देणं.
आणि ती आली तेव्हा घरातल्यांना ती घरात नको होती आणि रमालाही घरात राहायचं नव्हतं. आता घरातल्यांनाही ती घरातनं जायला नको आहे आणि रमालाही जायचं नाही आहे.
नमस्कार, मी नितीन मोरे, Marathi Dhamaal मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहोत Rama Raghav या मालिकेच्या सेटवर आणि त्याच मालिकेतले दोन मुख्य कलाकार टॉम अँड जेरी माझ्यासोबत आहेत. कसे आहात दोघं?
मस्त मस्त.
मस्त, तुम्ही कसं आहात?
मी सुद्धा मस्त. टॉम अँड जेरी यासाठी का हे दोघांची मैत्री खरंच पाच वर्ष आधीपासूनची आहे. पाच वर्षापासून ते खूप चांगले, म्हणजे तेव्हापासून त्यांची मैत्री आणि आता या मालिकेमध्ये स्वतः दोघं पण लीडला आहेत आणि मालिकेच्या सेटवर त्या दोघांची खरंच खूप धमाल असते. रील्स आम्ही बघत असतो त्यांचे. काय सांगाल या मैत्रीबद्दल आणि एकंदरीत तुम्ही दोघं आता प्र- प्रथमच लीड करताय, काय सांगशील?
It's fun journey. म्हणजे ऐश्वर्यासोबत आधी पण काम केलं आहे, आत्ताही. सो माहिती आहे की it's it's lot of fun being around her, working with her. आणि इन जनरलच आमची टीमसुद्धा इतकी मजेशीर आहे. सतत कोणाचे ना कोणाचे काही ना काही गमती जमती चालू असतात.
अगदी.
So it is never a dull moment on set. म्हणजे राईट फ्रॉम, म्हणजे not just artist, आमचे डिरेक्शन टीम असू देत किंवा इन जनरल आमच्या प्रोड्युसर सुवर्णाताई, त्यासुद्धा म्हणजे सगळ्या मज्जा मस्तीत इन्व्हॉल्व्ह होऊन आमचं सगळं मजा मस्ती चालू असते. So it's it's like a family kind of a thing आणि मजा करतो आम्ही खूप.
बरोबर. ऐश्वर्या, तू काय सांगशील तुमच्या दोघांची पाच वर्षाची मैत्री आणि आता लीड?
अ, नाही म्हणजे निखिल, म्हणजे मी तर निखिलला तसं म्हणजे नेहमी सिनियर असतो, सिनियरच, because हे त्याची तिसरी लीड आहे. माझं जरी हा तिसरा चौथा शो असला तरी माझं पहिलंच लीड असल्यामुळे मला ते सतत एक दडपण असतं.
बरोबर. हा,
सतत मी निखिल समोर, निखिल बरोबर होतं ना, कसं होतंय. सो मला it's fun being around him because तो सतत मला अ, सांगत असतो की तू का टेन्शन घेते, की कशाला एवढं टेन्शन घेते, होईल काही नाही. ॲस्पेशली आमचे रोमॅन्टिक सीन करताना आम्हाला, कारण आमची मैत्री आधीपासूनची, सो ते तेव्हा असं होतं की अरे बापरे ह्याच्यासोबत रोमॅन्स करायचं आहे, ठीक आहे चला <laughs> मित्र हो कसं आहे ह्याच्यासोबत रोमॅन्स करायचं.
म्हणजे आप- आपल्याला माहिती असतं आपला मित्र कसा आहे तो.
सो त्या त्या झोनला मी असतं की हां ठीक आहे चला करूया, आता हाही सीन करूया, अशा अशा झोनला आम्ही एकंदरीत असतो सतत.
हा, बरोबर.
आणि सतत आमची ॲक्च्युली भांडणं खूप होत असतात, सतत आमची मजा मस्ती, आम्ही एकमेकांची टांग खेचणं वगैरे हे पाच वर्षापासून सुरूच आहे आणि आत्ताही हे सगळं सुरू आहेच आमचं.
हा,
त्यामुळे एक एकंदरीत खेळीमेळीचं वातावरण असतं की असं काही हिला जमतच नाही, कारण बऱ्याच गोष्टी अशा असतात की माझं पहिलं लीड असल्यामुळे खूप सगळं माझ्यासाठी पहिलं आहे की नवीन नवीन बऱ्याच गोष्टी आहेत जरी मी करत असले.
बरोबर. अगदीच.
सो निखिलचं असं होत नाही कधी. मला एक त्याचं ते अप्रिशिएट करावं असं वाटतं की त्याचं कधी, हिला हे जमत नाही आहे, हे हे नाही जमत, एवढं अवघड काय ह्याच्यात, अशा सगळ्या गोष्टी कधीच तो बोलत नाही किंवा त्या सगळ्या गोष्टी तो सांभाळून घेतो.
हा.
सो तसं एक आहे बॉन्ड आमचं.
बरं, आता निखिल, ऐश्वर्याने तर तुझे खूप कौतुक केलं आहे, तू काय सांगशील तिच्यासोबत तू आधी पण काम केलं असेल तुमच्या ह्या सगळ्या प्रवासामध्ये, आता तू लीड म्हणून तिच्यासोबत काम करतोस, काय सांगशील ऐश्वर्याबद्दल तू?
शी तिचं असं, तिची तर तिची यू एस पी आहे तिची एनर्जी आणि अ, तिचा एक वाईब सेटवरचा. She is always excited. म्हणजे मी खूप असा सटल असतो आणि अ, मी असा I am excited about stuff, but मी असं हां,
त्याची एक्साइटमेंट लेवल फिफ्टी असते, तर माझी अशी हंड्रेड असते. <laughs>
तो बेसिक स्वभाव आहे ते, पण it is a very good thing. आणि ते आम्ही काय म्हणतात, एकमेकांना असं कॉम्प्लिमेंट
बरोबर.
एनर्जी पास होते
केल्यासारखं आहे.
हम्म.
आमची.
त्यामुळे जिथे ती अशी खूप वरती वरती जायला लागते तिथे मी तिला खाली खेचतो आणि जिथे मी खाली खाली जात असतो तिथे ती मला, असं करून आमचा एक
हा, क्या बात आहे.
एक कॉम्प्लिमेंट. हो,
बॅलन्स मेंटेन होतो आणि त्याच्यामुळे म्हणूनच आमचे सीन्स पण वर्कआउट होतात. आणि इन जनरलच एक काय हां
म्हणजे आम्ही एकमेकांचं सतत ऐकतो की हां, म्हणजे मी जर निखिलला काही सांगितलं तर तो एक पॉझिटिव्हली, म्हणजे काही नेगेटिव्ह सांगितलं त्याला तर तो ती गोष्ट एक पॉझिटिव्हली घेतो आणि ते इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न करतो. तसंच तोही मला सतत सांगत असतो की हे असं नाही, तू असं करायला हवं होतं, तर ते मीही पॉझिटिव्हली घेते. सो असं आम्ही एकमेकांना बॅलन्स आउट करतोय.
खरंच खरंच खूप भारी वाटतंय. मालिकेला शंभर एपिसोड मालिकेचा पूर्ण झाले. शंभर मालिकेचा म्हणजे एपिसोडचा टप्पा पार करून आता मालिका अजून खूप पुढे चालते. काय सांगाल, एक नवीन टप्पा मालिकेमध्ये आलाय. ऐश्वर्या आता घ- ऐश्वर्या म्हणण्यापेक्षा रमा आता घरी आले,
हो हो
हां रमा आता तसे झाले बरेच दिवस रमाला घरी येऊन, आणि ती आली तेव्हा घरातल्यांना ती घरात नको होती आणि रमालाही घरात राहायचं नव्हतं.
काय सांगाल या टप्प्याबद्दल?
आता घरातल्यांनाही ती घरातनं जायला नको आहे आणि रमालाही जायचं नाही आहे.
हो. सो बघू आता काय कसं रमा या घरातच राहतेय की घराच्या बाहेर पडते की काय होतंय पुढे, हे बघायला मजा येईल.
खरंच अं, मालिकेचा विषय खरंच खूप अं, गांभीर्य आणि गां- गंभीर असा आहे, पण तो खरंच खूप चांगल्या हलक्या पद्धतीने आपल्यासमोर सगळं मांडतोय. काय सांगाल, तुमच्या दोघांचा पॉईंट ऑफ व्ह्यू काय आहे या मालिकेच्या विषयाबद्दल?
अ, माझं म्हणजे मला ह्या मालिकेचं एक अ, काय म्हणतात यू एस पी असेल तो कदाचित, की मला हे आवडलंय की कसं फ्रीडमला त्यांनी छान पद्धतीने एक्सप्लेन केलंय, की कसं रमाचं जे फ्रीडम होतं ते चांगलं आहे, पण ते एक लिमिटमध्ये असलं पाहिजे.
ऐश्वर्या. बरोबर.
आणि कसं गजाननचं जे अ, रोखण्याची गोष्ट आहे आणि ती पण एक लिमिटमध्ये असली पाहिजे. हे जे एक्सप्लेन करतात किंवा हे मांडतात हा विषय, तो खूप मला अ, आवडतो आणि I guess मी खूप कनेक्ट होते त्या विषयाला. कारण <laughs> हां, म्हणजे माझ्या घरी पण असंच आहे की खूप फ्रीडम पण नाही आणि खूप अ, काय म्हणतात स्ट्रिक्टही नाही.
अगदी. स्ट्रिक्ट सुद्धा नाही.
माझ्या आईबाबांनी मला खूप फ्रीडम दिलं आहे, ऑब्व्हियसली त्यांनी मला प्रत्येक गोष्टीमध्ये सपोर्ट केलं आहे. सो मी खूप रिलेट करते या गोष्टीला की खूप फ्रीडमही नाही आणि खूप असं अ, काय म्हणतात.
बरोबर. निखिल, तू काय सांगशील?
ऑब्व्हियसली म्हणजे एकतर हा विषय खूप इंटरेस्टिंग आहे की एक पौरोहित्य करणारा मुलगा आहे आणि अलॉंग विथ म्हणजे तो जस्ट एवढंच नाही बट त्या व्यतिरिक्त he is he works in an M N C, तो छान जॉब करतो, आय टीमध्ये आहे.
बरोबर. हम्म.
सो त्याच्या दोन बाजू आहेत काइंड ऑफ, की म्हणजे त्याचं एक म्हणजे जेव्हा मी स्वतःला बघतो किंवा एपिसोड्स बघतो तेव्हासुद्धा मला असे माझे दोन शेड्स दिसतात की एक जो ऑफिसमध्ये जाणारा, काम करणारा, प्रेझेंटेशन्स करणारा आणि कट टू कुठेतरी एका मंदिरात धोतर बितर नेसून मस्त मंत्र म्हणतोय, पूजा सांगतोय वगैरे असं.
हम्म. हो. हा.
हा एक करायला मज्जा आहे ही बेसिकलीच. त्यामुळे मला इन जनरलच छान वाटतं हे कॅरेक्टर करायला.
डेली लाईफपेक्षा सगळ्याच गोष्टी खूप वेगवेगळ्या आहेत, त्यामुळे
बरोबर.
हां,
करायला बघायला मज्जा येते.
नाही, प्रेक्षक सुद्धा खरंच खूप एन्जॉय करतात. तुमच्या दोघांचे रील सुद्धा भयंकर फेमस होतात आहेत. सगळे त्यांना त्या- तुमच्याच डायलॉग्सवर रील सुद्धा आता बनले जातात आहेत. काय सांगाल, पडद्यामागची तुमच्या दोघांची केमिस्ट्री तशीच आहे की त्यामध्ये अजून थोडाफार खट्याळपणा असतो?
खटाळपणाच असतो.
हा म्हणजे अ, अ, राघव जसा की असा संस्कारी वगैरे तसा निखिल नाहीये, पण खट्याळपणा तसाच आहे.
हा.
आमचे भांडणं म्हटलं जसं मी तुम्हाला की भांडणं आमची तशीच असतात, कॉन्स्टंट प्रँक करणं एकमेकांवर किंवा आम्ही टीम अप होऊन दुसऱ्याला त्रास देणं.
हा.
आमची जी श्रुती आहे, आम्ही दोघं मिळून मग तिला खूप त्रास देतो, तिचं मग केसच ओढ मग किंवा तिला चिमटेच काढ, हे असं आम्ही दोघं टीम अप होऊन बऱ्याच गोष्टी करतो.
अच्छा. हा.
सो ऑफ स्क्रीन हा राघव राघव नाहीये, पण ही रमा आहे घरी ऑफ स्क्रीन.
अच्छा. क्या बात है, क्या बात है.
<laughs>
नाही, खरंच खूप अ, मजा येते तुमच्यासोबत बोलताना. पुढे आपण प्रमोशनच्या दरम्यान अजून भेटू.
येस,
नक्कीच
जाता आता
नक्कीच.
नक्कीच.
प्रेक्षकांना काय सांगाल की आता नवीन वळण आलंय मालिकेमध्ये आणि हे नवीन वळण पुढे काय दा- प्रेक्षकांना बघायला मिळेल, काय दाखवणार आहे?
अ, आता मालिकेमध्ये दाखवतायत की जसं त्यांनी एक हनी आणि वैभवचं दाखवलं की कसं आईबाबांनी अ, मुलांना समजून घेतलं पाहिजे, तसंच अ, त्यांनी इथे हेही दाखवले श्रुतीचं एक अ, हे जे अ, प्रकरण मांडून की कसं मुलांनीही आईबाबांनी दिलेल्या फ्रीडमचं गैरवापर केला नाही पाहिजे.
हम्म.
आणि मुळात म्हणजे अ, माणसं ओळखायला शिका हा जो एक विषय आहे की जसं हनी आणि वैभव सरांचं जे लग्न दाखवलं त्यामध्ये राघवने स्वतः स्टँड घेतलं की लव्ह मॅरेज करताय, त्यात काही रॉंग नाही, because ते माण तो माणूस करेक्ट आहे. पण इथे
आणि तुम्ही आईवडिलांना आईवडिलांच्या संमतीने त्यांना विश्वासात घेऊन त्यांनापासून कुठलीही गोष्ट न लपवता तुम्ही हे करणं महत्वाचं आहे.
बरोबर आहे. बरोबर.
सो तो एक विषय आणि हा एक विषय, हे दोन वेगवेगळे विषय असताना सुद्धा कसे ते कनेक्ट होतात या सगळ्या गोष्टी, किंवा कसं पुढे मग रमा राघवचं होणार की आता गजानन म्हणतो जसं की लव्ह मॅरेजचं जे प्रकरण त्यांचं पुढे येईल की काय होईल,
हां, म्हणजे आता श्रुती सुद्धा अ, म्हणजे ज्या प्रकारे ती अ, या सगळ्या गोष्टीशी डील करते त्याच्यातनं आपण हे दाखवतो की कधी कधी मुलं कसं अ,
हम्म.
दडपणाखाली येतात आणि खोटं बोलतात,
आणि त्यांचं एक असं इमेज तयार होते की आपल्या आईवडिलांना त्यांना काही कळतच नाही किंवा त्यांना आपल्या लाईफचं नाहीच कळणार किंवा what ever it is, असे हां ते समजूनच घेणार नाहीत असा एक समज होतो आणि त्याच्यामुळे ते घरच्यांपासून अनेक गोष्टी लपवायला
बरोबर. हम्म. समजूनच घेणार नाही ते.
लपवतात.
लागतात. तर तसं करणं चुकीचं आहे. आफ्टर ऑल ते तुमचे पॅरेंट्स आहेत आणि त्यांना तुमच्याबद्दल म्हणजे ते ते तुमच्या चांगल्यासाठीच सांगणार आहेत.
अगदीच.
ॲट the end.
आणि ॲट the same time पॅरेंट्सने पण समजून घेतलं पाहिजे की मुलांना लपवायची गरज नाही पडली पाहिजे, तितकं तुम्ही अ, छान वागवलं पाहिजे किंवा समजून घेतलं पाहिजे त्यांना.
होय. वागायला पाहिजे.
सो हा एक असा आत्ता सध्याचा ड्रामा आमचा सुरू आहे की कसं पॅरेंट्स आणि मुलांनी एकमेकांना अ, काय म्हणतात समजून घ्यायला घेतलं पाहिजे वगैरे.
बरोबर.
सो ह्या साईड बाय साईड रमा राघवची कशी लव्ह स्टोरी पुढे जाते हे बघायला तुम्हाला खरंच खूप मजा येईल. सो असे अनेक छान छान तिखट गोड विषय आहेत, ते बघा तुम्ही, तुम्हाला नक्कीच मजा येईल.
नाही, खरंच अ, पुन्हा एकदा तुमच्या दोघांचं खरंच खूप कौतुक आणि तुम्हाला ज्या मालिकेचे शंभर एपिसोड पूर्ण आहेत, अजून याचे मालिकेचे शंभर एपिसोडपेक्षा जास्त एपिसोड पूर्ण होऊ दे अशी सदिच्छा.
Thank you, thank you so much.
खरंच खूप धन्यवाद.
Thank you, thank you.
Thank you.
Marathi सिनेसृष्टीतील आणखीन अशा अपडेट्स जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Marathi Dhamaal.